हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज मी आपणास तुम्हाला माझ्या या यूट्यूब व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांची बारावी सायन्स झालेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा I T I दोन वर्षाचा कंप्लीट झालेला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांची M C V C complete झालेली असेल अकरावी बारावी, अशा विद्यार्थ्यासाठी खुश खबर. आताच आजच D T Directorate of Technical Education यांनी डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा ॲडमिशनची प्रोसिजर या ठिकाणी डिटेल शेड्यूल, त्यांचे वेळापत्रक या ठिकाणी आज जाहीर केलेले आहे. तर हे विद्यार्थ्यांसाठी एक खूप चांगली संधी आलेली आहे की त्यांनी त्यांचे करिअर या टेक्निकल फील्डमध्ये ते करू शकतात. टेक्निकल फील्ड म्हणजे बारावी सायन्स नंतर तुम्हाला फक्त दोन वर्षाचा डिप्लोमा कोर्स करावे लागेल. त्या डिप्लोमा कोर्स झाल्यानंतर तुम्ही कुठेही कंपनीत तुम्हाला जॉब मिळू शकतो किंवा तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये वेगवेगळे for example R T O, railway, R R T O, railway, M S C B, double junior engineers आणि कंपनीमध्ये बी खूप सारी टेक्निकल मॅनपॉवर त्या ठिकाणी लागत असती. अशा ठिकाणी बी तुम्ही जॉबसाठी अप्लाय करू शकतात. आणि जो सिलेबस असतो डिप्लोमाचा हा टोटली इंडस्ट्री ओरिएंटेड असतो, तर याचा फायदा खूप तुम्हाला होईल. तर आता आपण या ठिकाणी स्टडी करणार आहोत. आपण या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल मार्गदर्शन करतो की तुम्ही या ठिकाणी Diploma Direct second इयरला ॲडमिशनसाठी कशी प्रोसिजर फॉलो करसाल. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही गुगलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी डी टी ई वेबसाईट या ठिकाणी टाईप करायची. डी टी ई म्हणजे Directorate of Technical Education Maharashtra State. त्याची डिटेल लिंक्स माझ्या मी माझ्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी देणारच आहेत. तर जेव्हा तुम्ही डी टी वर क्लिक केलं तर Directorate of Technical Education click केल्यानंतर अशी विंडो त्या ठिकाणी ओपन होती. अशी विंडो ओपन झाल्यानंतर आता या ठिकाणी डिप्लोमा आफ्टर टेन्थ, या दहावी नंतर सुद्धा डिप्लोमा उपलब्ध असतो, तो तीन वर्षाचा असतो. आणि ज्या विद्यार्थ्याची बारावी झालेली आहे अशा विद्यार्थ्याला डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमा किंवा ज्या विद्यार्थ्याचा I T I झालेला असेल किंवा ज्या विद्यार्थ्याचा एम सी व्ही सी झाले असेल असे विद्यार्थी Diploma Direct second इयरला प्रवेश घेऊ शकतो. तर अशा या लिंकवर जर तुम्ही क्लिक केले तर तुम्ही या ठिकाणी वेबसाईटवर जातात. वेबसाईटवर गेल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची या ठिकाणी विंडो ओपन होते. या विंडोमध्ये इथे डिटेल्स प्रोसिजर दिलेली असते, new candidate registration, registration candidate log in, बरोबर. तर या ठिकाणी तुम्हाला इम्पॉर्टंट एंट्री लेवल क्वालिफिकेशन काय लागतं, I T I मध्ये कोणकोणचे कोर्स लिस्ट आहे, ते कोणकोणत्या कोर्स लिस्टसाठी तुम्ही इलिजिबल असाल, इम्पॉर्टंट डेट्स काय आहे. आता या ठिकाणी जेव्हा तुम्ही ॲडमिशन प्रोसेस करसाल तर त्या ॲडमिशन प्रोसेसला तुम्हाला किती फीस त्या ठिकाणी लागती याची टोटल माहिती या ठिकाणी दिलेली असती. तर या ठिकाणी मी ॲप्लिकेशन फीवर क्लिक केलं तर या ठिकाणी जे मुलं जनरल कॅटेगरी कॅन्डिडेट आहे from Maharashtra state, outside Maharashtra state, त्या विद्यार्थ्याची किती फॅसिलेशन फी आहे तर चारशे रुपये ही रजिस्ट्रेशन फी आहे. आणि जे विद्यार्थी रिझर्व कॅटेगरी कॅन्डिडेट आहे for example S C, S T, V J, D T, N T A, N T B, N T C, N T D, O B C, S B C, E W S, S E B C and person with disability, दिव्यांग candidate belonging to Maharashtra state only, अशा विद्यार्थ्याची रजिस्ट्रेशन फी तीनशे रुपये आहे. तर आता ज्या विद्यार्थ्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर या ठिकाणी क्लिक करावं लागते. न्यू रजिस्ट्रेशन लिंक केल्यानंतर अजून या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झालेली नाही, ती प्रोसेस चालू होणार आहे. तर प्रोसेस चालू झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची या ठिकाणी माहिती भरावी लागते. तर या ठिकाणी आपण चेक करू पहिले इम्पॉर्टंट डेट्स काय. जर जी आपली ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रोसेस होईल ती प्रोसेस वीस जून दोन हजार पंचवीस पासून ते दोन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. त्यानंतर document verification and confirmation application form for the admission. आता या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे बी दोन मेथड आहे, एक ई स्क्रुटिनी आहे आणि दुसरी आहे फिजिकल स्क्रुटिनी मोड. ते तुम्ही तुम्हाला कोणतं त्या ठिकाणी ऑप्शन चूज करायचं तुम्ही त्या ठिकाणी चूज करू शकतात. कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकतात, मी तुम्हाला या ठिकाणी डिटेल मार्गदर्शन नक्की प्रोव्हाइड करेल अधिक अगदी सोप्या भाषेत. आता या ठिकाणी तुम्ही degree diploma engineering entry level qualification काय पाहिजे तर त्या ठिकाणी त्याला सगळे व्यवस्थित लिस्ट दिलेली आहे, कोणकोणत्या लिस्टमध्ये तुम्ही बारावी केली तर तुम्ही इलिजिबल असाल, तर हे सर्व या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. त्याच्यानंतर I T I ची कोर्स लिस्ट, कोणकोणते I T I complete केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमासाठी इलिजिबल आहे, या ठिकाणी याची कोर्स लिस्ट डी टी ने प्रोव्हाइड केलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी यांची काळजीपूर्वक हे सर्व लिस्ट रीड करून तुम्ही तुमचा सेकंड इयरला ॲडमिशनसाठी अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकतात. तर ही सर्व प्रकारची माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल असते. तुम्ही मला संपर्क करू शकतात आणि हा व्हिडिओ आपल्या आजूबाजूला जे गरजू विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा, कारण कोणी विद्यार्थी टेक्निकल एज्युकेशन पासून लांब राहता कामा नये. आपल्याला माहीतच आहे, शासनने मुलीसाठी सर्व ज्याचे उत्पन्न आठ लाखाच्या कमी आहे त्यांना शिक्षण ट्युशन फी माफ केलेली आहे आणि जे विद्यार्थी गरीब असेल अशा विद्यार्थ्यांना हा कोर्स दोन वर्षात तुम्ही कंप्लीट केला तर तुम्ही जॉब तुमच्या हातात असतो आणि तुम्ही तुमचे पेमेंट त्या ठिकाणी स्टार्ट करू शकता. तर अशा प्रकारे माझ्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ एक्झामबद्दल, रिक्रुटमेंटबद्दल, टेक्निकल एज्युकेशनबद्दल येत असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.